रांजणगाव महागणपतीच्या पवित्र प्रांगणामध्ये एम एम पी एल कंपनी हटाव म्हणून एक क्रांतिकारी आंदोलन करण्यासाठी उपस्थित सर्व आठ गावातील लोकप्रतिनिधी सगळे बाधित शेतकरी माता भगिनी आणि उपस्थित सर्व हातामध्ये लाट्या काट्या घेऊन आसरू धोराची दळखांडी घेऊन ड्रोन कॅमेरा घेऊन आणि सगळ्यांना इथं अग्निशमक दलाचा बंब घेऊन उपस्थित असलेलं सगळं पोलीस प्रशासन सगळ्या आमच्या माता भागिने मला अतिशय वाईट आणि खेद वाटतो की ज्या भागामध्ये नॉन केमिकल झोन आहे अशा भागामध्ये केमिकलची कंपनी आणून या ठिकाणी सर्वसामान्य लोकांचं जीवनमान उद्ध्वस्त करण्याचं काम ज्यांनी केलं त्यांचा मी या ठिकाणी निषेध करतो शेखर दादा मी महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाच्या एन्व्हायरमेंट कमिटीवर पाच वर्ष सदस्य म्हणून काम केलंय मला सगळ्या लोकांच्या वेदना माहिती आहे आणि पोल्युशन कंट्रोल बोर्डासारखं पोल्युशन कुठं आहे हे देखील मला या ठिकाणी आवर्जून तुम्हाला सांगायचंय तुम्ही काही करा मला तुम्हाला आवर्जून सांगायचं ही क्रांतिकारकांची भूमी आहे आणि ज्या आंदोलनामध्ये माता भगिनींचा महिलांचा सहभाग मोठ्या संख्येने असतो ते आंदोलन शंभर टक्के यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही हा देखील आतापर्यंतचा स्वातंत्र्यपूर्व काळापासूनचा हा इतिहास आहे मला सगळ्या आपल्या लोकप्रतिनिधी आणि या भागातील लोकांनी भाषणं केली मी अतिशय बारक्याने आणि गांभीर्याने ऐकत होतो पाणी पिल्यावर चिमण्या मेल्या गाई मेल्या दोन तीन लोक मेली तुम्हाला मी सांगतो सार्वजनिक आरोग्य धोक्यात आलेलं आहे या ठिकाणी पोलीस प्रशासन आहे तहसीलदार आहे सार्वजनिक आरोग्य जर धोक्यात आलं वकील साहेब एकशे तेहतीस शेअर खाली त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो तो गुन्हा दाखल करण्याचं काम तुम्हाला करावं हो लागेल आणि जी लोक मृत्यूमुखी पडलेली आहेत ती या कंपनीच्या प्रदूषित पाण्यामुळे पडलेले आहेत त्यामुळं त्या, त्या कंपनीवर त्या प्रशासनावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तुम्हाला पहिला दाखल करावा लागेल तरच हे आंदोलन थांबेल लाजा वाटलं पाहिजे या अधिकाऱ्यांना मी अतिशय जबाबदाऱ्यांनी बोलतो महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे अधिकारी असतील एमआरडीसीचे अधिकारी असतील किंवा त्या संदर्भात तसं अशा प्रकारचे अधिकारी असतील मी या आठ आठ ग्रामपंचायतांना शेखरदादा विनंती करतो सगळ्यांनी ग्रामसभेचे ठराव घ्या आणि तहसीलदारांना द्या तहसीलदार साहेबांना कलेक्टरला देतील कलेक्टरला अधिकार आहे एमपीसीबीला जर एक पत्र दिलं एमपीसीबीने एक तासामध्ये ती कंपनी बंद करण्याचे अधिकार एमपीसीबी आणि कलेक्टरला आहे का प्रशासन डोळे झाकून शांत राहिले कोणाचा या कंपनीला वरद हस्त आहे हे तुम्ही आम्ही जाणून घेतलं पाहिजे नितीन भाऊ थोरात या ठिकाणी आहे मला आवडून सांगायचंय आंदोलनाला तुम्ही हरियाणामध्ये गेला होता रस्ता रोखू नये त्या ठिकाणी रेल्वेचे ऋळ लोकांनी उघडून फेकून दिलेत पोलीस प्रशासनाने गण आणल्यात या ठिकाणी आमचे आंदोलन घाबरणारे नाहीत हे पहिल्यांदा तुम्ही लक्षात ठेवा या आमच्या माता भगिनी आज पहिल्यांदा अतिशय सात्विक आणि आध्यात्मिक पद्धतीने आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत पण तुम्ही जर ही कंपनी बंद केली नाही नवीन जो त्यांना वाढीव भूखंड दिलेला आहे तो एमआयडीसीने जर रद्द केला नाही तर त्या कंपनीची आणि त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची काय अवस्था होईल हे तुम्हाला लवकरच दिसेल आणि त्यामध्ये एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून आम्ही त्या ठिकाणी आवडजून हजर राहू शेखरदादा मला आज कोणी फोन केला नाही मला कोणी बोलवलेलं नाही परंतु गेल्या अनेक दिवसापासूनच्या पेपरला येणाऱ्या बातम्या वाचल्यानंतर मनाला अतिशय वेदना झाल्या त्या फोटो जर बघितले ना ते फोटो बघून उलटी होईल अशा प्रकारचे ते फोटो आहेत आणि वस्तुस्थिती त्या भागामध्ये तुम्ही राहता आठ गावं बाधित आहेत हा जो केमिकल आहे ना बारकाईने माझ्या माता भगिनीने ऐका या केमिकल केमिकलमुळे तुमच्या डोक्यावरच एक केस राहणार नाही थोड्या दिवसात तुम्ही बघा काय होतंय ते पुढच्या सगळ्या पिढ्या बरोबर होऊन जाणार आहेत सगळ्या पिढ्या केमिकलचं विघटन कधी होत नसतं पाण्यातून आता ते पिण्याच्या पाण्यामध्ये आलेलं आहे आणि केमिकल कंपन्याचं साडपाने प्रक्रिया प्रकल्प आहे ईटीबी प्लॅन्ट त्या ठिकाणी बसवणं बंधन करायचं असतं त्या ठिकाणी साडेपाच पीएच आणि दीड ईसी असं करून ते पाणी पिण्यायोग्य करूनच त्यांना नदीमध्ये सोडावं लागतं त्यामुळे मी एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून या ठिकाणी जाहीर आव्हान करतो ज्या ज्यावेळी आंदोलन असतील ही आंदोलन ज्या ज्यावेळी अधिक तीव्र होतील या प्रत्येक आंदोलनामध्ये या आंदोलनाचा एक भाग म्हणून सुरेश भोर त्या ठिकाणी हजर असेल या ठिकाणी मी आवर्जन सांगतो आमचे सहकारी मित्र एडव्होकेट भोलेनाथ पटोळ साहेबांनी सांगितलं कितीही केसेस होत्या एक रुपयाही न घेता सगळ्या केसेस आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत चालवण्याचं मोफत काम पटोळ साहेब करणाऱ्या प्रवळ साहेब तुम्हाला धन्यवाद देतो या आंदोलनाला मी शुभेच्छा देतो आणि भविष्यकाळामध्ये या जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर हे आंदोलन अतिशय तीव्र होईल या अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवावं अशा प्रकारच्या या ठिकाणी मी जाहीर करतो